ज्यावेळी साहेबांचं निवडणूक लढवण्याचा निर्णय झाला, तिकीट त्यांना जाहीर झालं, त्या दिवशी साहेबांनी सर्वांना, आमच्या परिवाराला एका जागी बसून आम्ही सर्वजण साहेबांनी चर्चा केली आणि सर्वांना एक जबाबदारी देऊन टाकली की प्रत्येकजण एक म्हणजे कुठला मतदारसंघ कोणी सांभाळायचा. तसं मला साहेबांनी मुखेड हे विधानसभा मतदारसंघासाठी मला निवडलं. सर्वप्रथम मुखेड निवडल्याच्या नंतर मला सुरुवातीला वाटले की मुखेडचं कसं कसं आहे, काय नाही, किंवा थोडा इतिहास आम्ही तपासला, बघितला काय आहे, परिस्थिती कशी आहे मुखेडमध्ये. तर 2009 सालपासून आम्ही पूर्ण इतिहास बघितला. मला वाटतं फक्त 2009ला जेव्हा मुखेड विधानसभा निवडणूक झाली त्यावेळी फक्त काँग्रेसला त्या ठिकाणी 500 मताचा मताधिक्य भेटलं होतं. आणि त्यानंतरचा बघितला इतिहास बघितला, आपण सर्वजण जाणतोच, माहितीच आहे की काय आहे परिस्थिती, कुठे 35,000 प्लस, कधी 40,000 म्हणजे विरोधी पक्षाला आघाडी. काँग्रेसला कायम हा मायनसमध्ये राहिलेला मतदारसंघ आहे असं आमच्या निदर्शनास, म्हणजे आम्ही बघितलं सर्व जेव्हा इतिहास म्हणजे हे बघितलं तर मायनस असल्यामुळं आम्हाला सुरुवातीला वाटले की आपण तिथं काय काम करता येईल, काय करायला पाहिजे. आम्ही सर्वांमध्ये.